तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जानेफळ पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे दोन टमटम गाड्या संशयास्पद गोवंश घेऊन जात असताना दहा जून रोजी कारवाई करण्यात आली. त्या दोन्ही गाड्या कायदा हातात न घेता गोसेवकांनी जानेफळ पोलीस स्टेशनमध्ये जमा केल्या. या प्रकरणी जानेफळ पोलिसांनी गाडी क्रमांक एम एच अठ्ठावीस बी बी शून्य शून्य अडुसष्ट मध्ये अंत्री देशमुख येथून मांडवा येथे जाणाऱ्या तसेच गाडी क्रमांक एम एच अठ्ठावीस बी बी चौवेचाळीस शून्य तीन इसोलीवरून नायगाव दत्तापूर येथे जाणाऱ्या अवैध गोवंश तस्कराच्या गाड्यांची झाडाझडती घेऊन त्यामधील जनावरांची सुटका केली. जानेफळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजिनाथ मोरे यांनी कोणत्याही दबावाला न जुमानता महाराष्ट्र सरकारच्या गोवंश कायदा व नियमानुसार ह्या दोन्ही वाहनावर अपराध क्रमांक एकशे एकोणसत्तर दोन हजार पंचवीस कलम अकरा एक डी प्राण्यांच्या छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणवीसशे साठ नुसार कारवाई करून वाहने जप्त करण्यात आली असून आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.